दर्शक हो नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण माझ्याने किंवा माझ्याकडून या अर्थाचं वाक्य पाहिलं होतं की ज्याचं कन्स्ट्रक्शन आहे वाक्याचं ते थोडं मराठीपेक्षा वेगळं आहे. तर आता आपण त्याच प्रकारे उन्नाल म्हणजे तुझ्याने किंवा तुझ्याकडून या अर्थाचं वाक्य पाहूया आणि त्यापासून तुम्हाला खूप वाक्य बनवता येतील. तर वाक्य पहिल्यांदा पाहूया. तर उन्नाल
हे बघ मंगळसूत्र काढ.
यवळवो मुडियुमो
आंघोळ करून घेते नाही.
कुडी.
सगळं करतो तू.
उन्नाल म्हणजे तुझ्याने किंवा तुझ्याकडून जेवढं शक्य आहे तेवढं पी.
मी आणले रात्रभर.
एखादा आजारी माणूस असेल तर त्याला आपण काढा औषध देतो, तर तो बोलतो की मला पिणं शक्य होत नाही. तर बाबा जेवढं तुला पिता येईल, शक्य होईल तेवढं पी. एवढं म्हणजे जेवढं, मुडियुमो शक्य होईल तेवढं, कुडी म्हणजे पी. आता याच्यामध्ये या वाक्यामध्ये बघा, उन्नाल म्हणजे तुझ्याने, तुझ्याकडून अशा अर्थाचा आहे. आणि तमिळमध्ये हा जो प्रकार आहे तो थोडासा कर्मणी प्रयोग, जर मी जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तशा अर्थानेच वाक्य बनतात. तर उन्नाल, आता यामध्ये बघा ट्रिक अशी आहे की यापासून आपण खूप वाक्य बनवू शकतो. म्हणजे तुम्हाला एकदा हे कळलं की हे वाक्य कसं बनवायचं तर तुम्ही खूप वाक्य बनवू शकता. आता कुडी आपण वापरलं क्रियापद. आता तसंच उन्नाल एवळवो मुडियुमो किंवा मुडियुदो दोन्हीही चालतं, दोन्हीही बरोबर आहे. उन्नाल एवळवो मुडियुदो पण्ण म्हणजे तुझ्याने जेवढे शक्य होईल तेवढं कर. उन्नाल एवळवो मुडियुदो किंवा मुडियुमो सापिड म्हणजे तुला जेवढं शक्य होईल तेवढं खा. जेवण चांगलं झालं नसेल किंवा जेवणाची इच्छा नसेल त्यावेळेला आपण दुसऱ्याला, समोरच्या व्यक्तीला हे वाक्य सांगू शकतो, बोलू शकतो. तर तुम्ही विचार करा की अशी कोणकोणती क्रियापदं आहेत, मराठीतून विचार करा की जी आपण तमिळमध्ये फक्त आपल्याला क्रियापद शोधायचं आहे आणि ते कुडी पण याच्याऐवजी तिथे वापरायचं आहे. तर कोणकोणती असे क्रियापद आहेत ती शोधा आणि बनवण्याचा प्रयत्न करा स्वतःहून. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.